नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की बावीस जानेवारीला अ, अयोध्ये येथे अ, राम मंदिराची अ, स्थापना होणार आहे.
नमस्कार.
तर आणि हा हा जो दिवस आहे हा आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा दिवस आहे. पण ह्याच्या पाठी अनेक लाखो लोकांनी अ, काम केलेले आहे.
नक्कीच.
अ, खरं सांगायचं म्हटलं तर अ, कारसेवक जे आहेत त्यांच्यामुळे हे आज राम मंदिर पुन्हा त्याची बांधणी होत आहे. तर असेच एक कारसेवक आपल्यासोबत आहेत. सोबत आहेत Arun Gholap सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम तर अ, तुम्हाला शुभेच्छा, कारण का तुमच्यासारख्या अ, लोकांच्या कामामुळे अ, अ, हे जे आज आपल्याला इतका चांगला सोनेरी दिवस आपल्याला बघायला मिळतोय.
धन्यवाद. आणि रामाचंच हे कार्य आहे, त्यामुळे त्यांनीच हे आमच्याकडनं करून घेतलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, तुम्ही एक कारसेवक होते, तर कारसेवक म्हणजे नक्की काय आणि तुम्ही काय काय कामं केली त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कारसेवक म्हणजे तिथे जी बंदिस्त मूर्ती होती आणि नंतर त्याच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जो कुलूप उघडला गेला आणि नंतर ते रामलल्लाची पूजा सुरू झाली. तर कारसेवा म्हणजे तिथे जाऊन अक्षता व्हायच्या, रामाला परिणाम प्रणाम करायचा आणि मंदिराचं लवकरात लवकर निर्माण हो अशी त्याच्या मागची संकल्पना होती. त्यासाठी आम्ही सगळे कारसेवेसाठी गेलो होतो ब्याण्णव साली.
तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद साली अ, या सगळ्या घटना घडली, अ, तर त्याच्याबद्दल थोडं माहिती द्या. आणि त्यावेळेस तुम्ही तिथे अ, होतात, तर तो जो प्रसंग होता तो कसा होता, त्याचा अनुभव जो आहे तो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
काही हरकत नाही. तर नव्वदला जे कारसेवक गेले होते तर त्यावेळेस मुलायम सिंगांचं राज्य होतं आणि लपून छपून त्यांनी कर्फ्यू लावला होता तिथे, तरी सुद्धा लपून छपून आपले कार्यकर्ते तिथे मंदिरापर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले होते. आणि खूप मोठा जमाव बघितल्यानंतर प्रशासनाने त्यांना आवरता येत नाही म्हणून गोळीबाराचा आदेश दिला होता आणि हजारो कारसेवक त्या गोळीबारामध्ये मारले गेले होते. त्या अयोध्येमध्ये जे शरयू नदी आहे त्या नदीचं पाणी अक्षरशः लाल झालेलं होतं आणि हजारो कारसेवक त्यावेळेस आपल्या प्राणांची आहुती त्यांनी दिली होती. त्याच्यामध्ये दोन कोठारी बंधू होते. तर अशी ही हृदयद्रावक एकोणीसशे नव्वदची कार सेवा झाली आणि त्यानंतर सर्व हिंदूंनी असं ठरवलंय की आता जी कारसेवा पुढची होईल ते मंदिर निर्माणासाठीच होईल. आणि त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा परत एकदा कारसेवेला जाण्याचा मौका मिळाला तेव्हा आम्ही सगळ्यांनी असंच मनामध्ये ठरवून गेलं होतं की यावेळेस जे काय होईल ते होईल, पण मंदिर निर्माण करूनच तिथून परतायचं.
अशा भावनेने कारसेवक एकोणीसशे ब्याण्णव साली सहा डिसेंबर पर्यंत तिथे पोहोचले होते. त्याच्यामध्ये आम्ही साधारणपणे आमच्या विभागातनं मलाड आणि कांदिवली विभागातनं तीन तारखेला आम्ही अयोध्येला पोहोचलो होतो. त्याच्या अगोदर खूप कारसेवक देशाच्या विविध भागामधनं आलेले होते आणि सर्वांची तंबूमध्ये म्हणजे राज्याच्या हिशोबाने महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू अशी राज्यांच्या तंबू उभारले होते आणि त्या तंबूमध्ये सुद्धा प्रत्येक वेगवेगळी शहरं असं ते निवासस्थान प्रत्येकासाठी केलं होतं. आणि मग दिवसभर सगळ्या मंदिरांमध्ये फिरायचं, शरयूमध्ये आंघोळ करायची, हाच एक त्याच्या मागचा उद्देश होता आणि सगळं सुरू होतं. सहा डिसेंबरच्या दिवशी पहाटे आम्हाला एक पाच वाजता उठवण्यात आलं आणि सांगितलं चला आता आपल्याला कार सेवा करायची आहे. तर कार सेवेचा अर्थ आम्ही असंच समजत होतो की तिथे जी रामलल्लाची मूर्ती आहे त्याच्यावर जाऊन अक्षता व्हायच्या, जलाभिषेक करायचा, हात जोडायचे आणि ही ह्याच प्रकारची कार सेवा. त्याप्रमाणे आम्ही सगळे कारसेवक उठलो. प्रत्येकाला त्याच्या हिशोबाने अयोध्येमध्ये जे येणारे चार रस्ते होते त्या चार रस्त्यावरनं प्रत्येकाला सांगितलं होतं, बाबा महाराष्ट्राने या रस्त्यातनं जायचं, गुजरातने त्या रस्त्याने जायचं, आंध्र प्रदेशने त्या रस्त्याने जायचं. त्यामुळे अशी ती सगळी यंत्रणा कामाला लागली आणि सगळ्या पूर्ण रस चारही रस्त्यावरनं दुथडी भरून जशी नदी वाहते तसे कारसेवक त्या ढाच्याच्या बाजूने जायला लागले, कारण तिथेच ती मूर्ती बाजूला होती. तर तिथे पोचल्यानंतर त्याच्या भोवती सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तारेचं कुंपण होतं. म्हणजे साधारणपणे एक पाचशे मीटर त्या आतमध्ये तो ढा विवादित ढाचा होता आणि तारेचा फेन्सिंग होता. तर जे कारसेवक आले होते त्यांच्या हातामध्ये जे काही होतं साधनं, त्या साधनाने ते आम्ही ते याचा फेन्सिंग पार केला. तारेचा फेन्सिंग पार करून आतमध्ये गेलो, ते तारेचं फेन्सिंग उखडून काढलं आणि मग बरेचसे कारसेवक आतमध्ये आले आणि मग आम्हाला सांगितलं तर तिथे बसा, आता आपल्याला रामाची आरती करायची. आम्ही सगळेजण तिथे बसलो. साधारणपणे एक नऊ साडेनऊ वाजले असतील. तर एक आंध्र प्रदेशची जी कारसेवकांची टोळी होती त्यांना पुढे जायला सांगितलं. तर ते जसे जसे पुढे जाऊ लागले तसे ते जो विभाजित ढाचा होता त्याच्यावर ते सगळे कारसेवक चढले. ते चढले बघून मग बाकीच्या सुद्धा अन्य जे महाराष्ट्रातनं, गुजरातनं, अन्य स्टेटमधनं जे आलेले होते कारसेवक ते सुद्धा सगळे मग धावत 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 देत गेलो. मग हातामध्ये जे काही होतं लाकूड हे ते, त्या दिवशी तो ढाचा पाडायला सुरुवात केली. आणि साधारणपणे पहिला ढाचा पाडायला साधारणपणे एक अर्धा पाऊण तास लागला असेल. त्यामुळे पहिला ढाचा तो अर्ध्या पाऊण तासात पडला. त्याच्यानंतर एक पंधरा वीस पंधरा वीस मिनिटाच्या अंतराने आणखी बाकीचे दोन ढाचे पडले.
ते ढाचे पडत असताना सुद्धा त्यावर चढलेले बरेचसे कारसेवक होते, त्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले, काही लंगडे लुळे झाले, असे बरेचसे प्रकार तिथे झाले. आणि पूर्ण सगळा ढाचा पाडल्यानंतर सर्वांनी जल्लोष केला जोरात की जे पाचशे वर्षापासूनचं जे स्वप्न होतं हिंदूंचं ते अखेरीस पूर्ण झालं आणि तो ढाचा, विवादित ढाचा तिथे पाडला गेला. आणि मग तिथे तो ढाचा पाडला गेल्यानंतर तिथे जी रामलल्लांची मूर्ती होती तिच्या आजूबाजूला चौथरा बांधण्याचं काम सुरू झालं. मग आम्ही सगळे कारसेवकांना आम्हाला सांगितले की लाईनीमध्ये या, आणि आम्ही सगळे कारसेवक एका लाईनीमध्ये येऊन एक एक वीट ते ठेवून आम्ही असं पुढे जसं दर्शनाची रांग असेल तसं एक एक वीट ठेवून आम्ही पुढे जात राहिलो. खूपच रोमांचक प्रसंग होता तो. आणि साधारणपणे दोन अडीच तासाच्या ह्याच्यामध्ये हे सगळं पाचशे वर्षाचं आपलं स्वप्न पूर्ण झालं, तो विवादित ढाचा पाडण्याचा. परंतु ढाचा पाडण्याचा असं काही कोणाच्या मनामध्ये नव्हतं, पण उत्साही कार्य कारसेवक आणि मनामध्ये असलेली एक जिद्द आणि नव्वद साली जो घडलेला प्रसंग होता गोळीबाराचा, तो सगळ्याचा राग कारसेवकांच्या मनामध्ये असल्या कारणानेच तो सहा डिसेंबरला तो विवादित ढाचा पाडला गेला.
सर, या सगळ्या घटनेमध्ये जसं तुम्ही उल्लेख केला की कोठारी बंधू सारखे अनेक कारसेवक आहेत ज्यांना त्यांचे जीव गमा गमवावे लागले, त्याचसोबत अ, अनेक दुखापती झाल्या. तर कारसेवकांची याच्याप्रती असलेली निष्ठा त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कारसेवक जे दुखापत झाले किंवा नव्वदच्या गोळीबारामध्ये जे कारसेवक मारले गेले होते त्याच्याबद्दल प्रचंड मनामध्ये नव्वदच्या जो प्रकार घडला त्यामुळे प्रचंड आक्रोश हा हिंदूंच्या मनामध्ये किंवा कारसेवकांच्या मनामध्ये म्हणा हा होताच. त्यामुळे ब्याण्णवला गेल्यानंतर जो जोश होता, जो कारसेवकांमध्ये जोश होता, तो भयंकर जोश होता. आणि ती जे ढाचा पाडल्यानंतर जो काय आनंद होता तो गगनात मावेनासा आनंद होता. आणि त्याचे सगळे पडसाद आपण पूर्ण भारतभर उमटताना त्या दिवशी आपण बघितलेले आहेत. इनफॅक्ट त्याच्यानंतरही आपण त्याचे पडसाद उमटताना अजूनही बघतो आहोत. तर त्यामध्ये जे काही कारसेवक जखमी झाले असतील, काहींचे हातपाय ज्यांना हातपाय गमवावे लागले असतील, तर त्यांची ही सोय आपल्यासारख्याच कारसेवकांनी त्यांच्या घरी केलेली आहे. ते काहींना जीव आपला गमवावा लागला, त्यांच्या घरी रेशन पाणी, त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालेल, त्यांचे लहान लहान जी मुलं होतील त्यांची शिक्षण आहेत, अशा ज्या अन्य बाबी होत्या त्या सुद्धा आम्ही कारसेवकांनी मिळूनच त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. तर तो प्रसंग सुद्धा आल्यानंतर जो प्रसंग हा घडला, त्यांच्या घरी जाऊन सांगणं की बाबा असा असा प्रसंग झालेला आहे, तो एक हृदयद्रावक प्रसंग होता. पण तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी असं होतं की बाबा माझा मुलगा, माझा नवरा जो गेलाय तो चांगल्या कामासाठी शहीद झाला आहे. त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक आनंद सुद्धा होता.
तरी सुद्धा पण ज्या आपला लोकभावना असतात किंवा आपल्याला जे जीवन चालवायचं असते त्या दृष्टीने थोडासा आमचा हातभार त्यांच्या कुटुंबाला लागला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. अशा देशभरातनं बऱ्याचशा कारसेवक असतील, बऱ्याचशा कारसेवकांनी अन्य कारसेवकांना ज्यांनी जीव गमावला किंवा ज्यांनी आपला जे हातपाय गमावलेत किंवा जे अपंग झालेत त्यांना बऱ्याच प्रकारची मदत केली. काही ठिकाणी शासनानेही त्यांना मदत केली. अशा प्रकारे तो एक रोमांचकारी अनुभव होता.
सर, साधारण अ, तीस तेहतीस वर्षानंतर अ, आज पुन्हा अ, आपण बघतोय की अयोध्या येथे राम मंदिर अ, ची उभारणी झालेली आहे आणि बावीस जानेवारीला त्याचं अ, प्राणप्रतिष्ठा स्थापना देखील होणार आहे. तर हा जो अनुभव आहे अ, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अ, कसा आनंद तुम्हाला होतोय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्की. ह्या अगोदर आम्ही एक अभियान राबवलं होतं की राम मंदिरासाठी निधी संकलन हे आम्ही अभियान राबवलं होतं. भारतामधल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन त्यांना आवाहन करायचं आणि त्यांच्याकडनं जो काही निधी मिळेल, अगदी दहा रुपयापासून पुढे आणखीन लाखो रुपयामध्ये आणि घरोघरी जाऊन तो जमा केला. कालच आपण टीव्हीवर बघितलं असेल की नऊशे करोडचा उद्देश होतं आणि आपण साडेपाच हजार करोड निधी आपण जमवला. हा, तर हे कालच टीव्हीवर डिक्लेअर केलेलं आहे. तर त्याच्यामधला अनुभव असा आहे की त्यामध्ये फेरीवाले, हातगाडीवाले त्यांनी बोलवून बोलवून आम्हाला निधी दिला. कोणी पंचवीस रुपये दिले, कोणी पन्नास रुपये दिले, काही त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टर्सने बोलवून दिलं. एक प्रसंग सांगण्यासारखा आहे की एक महिला होती, तिला थर्ड स्टेजचा कॅन्सर होता आणि तिला समजलं की असं असं अभियान आहे आणि निधी संकलन होत आहे. तर ते ती म्हणते की मी राहील की नाही राम मंदिर बांधेपर्यंत मला माहित नाही, पण मला निधी द्यायचा आहे. तर तिच्या मुलाने आम्हाला फोन करून सांगितलं की असं असं आहे. आम्हाला रात्री अकरा वाजता फोन आला होता की असं असं आहे, माझ्या आईची अशी थर्ड स्टेज आहे आणि किती दिवस जगेल ते सांगू नाही शकत, पण तिला तुम्हाला एक निधी द्यायचा आहे राम मंदिरासाठी, तर तुम्ही येऊ शकाल काय? तर आम्ही त्यांना सांगितलं की आता अकरा सव्वा अकरा वाजले. ते म्हणले काही हरकत नाही, आई अजूनही जागी आहे, तुम्ही किती वाजता या. तर आम्हाला जायला साधारणपणे त्यांच्या घरी रात्री साडेबारा वाजले. तर ती महिला जागी होती, तिने आपल्या हाताने तिचा निधी दिला. आम्ही तिला प्रणाम केला की एवढी तिची आस्था बघून, थर्ड स्टेज कॅन्सरची अवस्था बघून सुद्धा त्या महिलेच्या मनात आहे की माझा हातभार कुठेतरी राम मंदिराच्या पावन कामासाठी लागावा म्हणून तो तिने जी निधी दिला, हा असा छोटा मोठा निधी करत करत आज आपण एवढा साडेपाच हजार करोड निधी जमवलेला आहे आणि त्याच्यामधनं हे राम मंदिर उभं राहत आहे. त्यामुळे असं नाही आहे की श्रीमंतानेच निधी दिला किंवा मध्यमवर्गीयांनी निधी दिला. अगदी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे फेरीवाले आहेत, बूट पॉलिश करणारे आहेत प्लॅटफॉर्मवरती, फळ विक्रेते आहेत. प्रत्येकाने यामध्ये आपला जो काही सहभाग असेल तो आपला त्याप्रमाणे निधी दिलेला आहे. आणि हे निधी अभियान चालवल्यानंतर आता जे बावीस तारखेचा कार्यक्रम जातो जो जाहीर झाला, तर एक जानेवारी ते पंधरा जानेवारी घरोघरी जाऊन अक्षता वाटप असा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतला. त्याच्यामध्ये मंदिराच्या प्रतिमेचा फोटो, एक पत्रक आणि अक्षता असं आम्ही घरोघरी पोहोचवलेले आहेत. कारण आम्ही निधीसाठी प्रत्येक घरी गेलो होतो, त्या त्या ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी निधी दिला त्या सर्वांना बावीस तारखेचं आमंत्रण अक्षतारूपी देण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी परत गेलो. त्यांना मंदिराच्या प्रतिमेचा फोटो दिला, एक माहिती पत्रक दिलं आणि अक्षता दिल्या की त्या जेणेकरून त्या ज्या अक्षता अयोध्येवरनं आलेल्या होत्या त्या अक्षतेचं पूजन करून त्यांनी बावीस तारखेला आपणच मनाने तिथे अयोध्येमध्ये गेलेलो आहेत. आपण फिजिकली जाऊ शकत नाही कारण खूप मोठी गर्दी होणार आहे, तेव्हा आपण मनाने तिथे गेलेलो आहे आणि आपण पूजन करतोय. ह्या दृष्टीने ते आपण अक्षता प्रत्येकाला घरोघर दिलेला आहे. आणि त्याचाही अक्षता घेण्याचा उत्साह इतका उत्तम होता की समजा बाजूच्या बिल्डिंगमध्ये अक्षता आल्या आणि बाजू त्याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये अक्षता आल्या नाहीत, तर ते येऊन विचारत, अरे तुमच्याकडे अक्षता आल्या आहेत पण आमच्याकडे अजून आले नाहीत. पण आम्हाला बिल्डिंग मधला थोडासा अनुभव असा होता की सेक्रेटरी आम्हाला त्या बिल्डिंगची परमिशन घेणे आवश्यक होते, कारण तिथे सिक्युरिटी असल्या कारणाने आम्ही अगोदर त्यांना पत्र दिलं होतं आणि मग त्या बिल्डिंगला सांगितलं आम्ही अशा येणार आहोत. तर त्यातल्यामध्ये एखाद दुसऱ्या काही बिल्डिंगने सांग आम्हाला असं सांगण्यात आलं की इथे मिक्स वस्ती आहे, तर तुम्ही येऊ नका, खाली वॉचमनकडे अक्षता ठेवा, आम्ही वाटू. आम्ही त्यांना सांगितलं असं नाही होणार, आम्ही घरोघरी जाऊन निधी घेतलेला आहे, तर आम्ही घरोघरी जाऊन अक्षता देणार. त्यांना पण मिक्स वस्ती होईल, थोडीशी गडबड होऊ शकते. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही विचार करा, तुमच्याकडे पंधरा तारखेपर्यंत अजून वेळ आहे. पण त्यांचा काही फोन आला नाही. पण त्याच बिल्डिंग मधले मग एक दोन रहिवासी भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे आलंच नाही. आम्ही त्यांना सांगितलं तुमच्या सेक्रेटरीनी असंच सांगितलं की आम्हाला त्यांनी परमिशन दिलेली नाहीये अक्षता वाटप करण्यासाठी, आम्ही कसं येणार तुमच्या बिल्डिंगमध्ये? ते काय काय नाही, चला आमच्या बरोबर चला, आम्ही तुम्हाला प्रत्येक घरात घेऊन जातो. मग ते आम्हाला स्वतः प्रत्येक घरामध्ये घेऊन गेले आणि कुठच्याही सगळ्या धर्माच्या माणसांनी त्या अक्षता घेतलेल्या आहेत, कुणी नाही म्हणलेलं नाही. हा एक अनुभव खूप चांगला आहे. आणि आता एक ते पंधरा तारखेला ते सगळ्यांना अक्षता वाटून पूर्ण काम झालेलं आहे. आता बावीस तारखेची आपण वाट बघतोय. प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू झालेली आहे. त्यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे आठ दिवसाचा जो काय प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम असतो तो सुरू झालेला आहे. वाट बघतोय आपण आता बावीस तारखेची. मला वाटते बावीस तारखेला सकाळी जे लोक टीव्हीवर बसतील, ज्यांना जायची तिथे संधी मिळणार नाही, जे सकाळपासून टीव्हीवर बसतील ते संध्याकाळपर्यंत टीव्हीवर बसणार आहेत. आणि हा सगळा सोहळा याची देही याची डोळा डोळ्यामध्ये साठवून घेणार आहेत, असं आहे.
अ, नक्कीच सर. माझा दुसरा प्रश्न तुम्हाला तोच होता, कारण अ, अनेक इतर धर्मीय लोकांनी देखील ह्याच्यामध्ये सहभाग घेतलाय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच. आमच्या विभागामध्ये काही मुस्लिम फॅमिलीज आहेत, काही ख्रिश्चन फॅमिलीज आहेत. सर्वांनी अक्षता घ्यायला कोणीही नकार दिलेला नाही. आम्ही त्यांना समजावून सांगितलं, असं असं आपलं राम मंदिर होतंय तिथे. त्यांनी सांगितलं, कोई हरकत नहीं है, हमारे भी वो राम ही है, हम सब उनके ही वंशज है, असंच आम्हाला त्यांनी सांगितलं. इव्हन ख्रिश्चनांनी त्याला घ्यायला नकार दिलेला नाही, कारण शेवटी आपल्या आजूबाजू हिंदू वस्तीमध्येच ते राहतात. त्यांच्या आनंदामध्ये आपण सहभागी होतो, आपल्या आनंदामध्ये ते सहभागी होत असतात. त्यामुळे जो आपण शेजार धर्म एक प्रकारे पाळतो, तो आपण तिथे त्या लोकांनी तशीच आपल्याला हे दाखवलेलं आहे, सहानुभूती दाखवून आपल्याकडनं घेतलेलं आहे. त्यामुळे तसं काही जे राजकारणी सांगतात तसं काही नाही आहे. सर्व धर्म समभाव हा आपल्यात आहेच, आपल्या हिंदूंच्या मनामध्ये आहे, तसं इतर धर्मियांच्याही मनामध्ये आहे, तसं काही नाही आहे. त्यामुळे जे आजूबाजूला आपल्या राहणारे इतर धर्मी आहेत ते आपण सगळे गुण्या गोविंदानेच आपण इथे राहत आहोत.
सर, आज अयोध्या येथे अ, मंदिरची बांधणी पूर्ण झालेली आहे आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे श्रद्धाळू आहेत ते तिथे जाणार आहेत. तर खूप अ, चांगल्या पद्धतीने तिकडे अ, आयोजन केलेले आहे. लाखोच्या अ, संख्येमध्ये लोक तिकडे जाणार आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्की. अ, बरेचसे लोक तर हा समज बावीस तारीख डिक्लेअर झाल्यानंतर बऱ्याच प्रदेशामधनं किंवा अन्यान्य लहान लहान गावामधनं लोक पायी, सायकलने, मोटरसायकलने यात्रा किंवा पालखी घेऊन असे निघालेले आहेत की जेणेकरून त्यांना बावीस तारखेच्या अगोदर तिथे पोहोचता येईल. कारण सुरक्षेच्या दृष्टीने ही तो एकवीस तारखेपासून सुरक्षा आणखीन काय म्हणतात त्याला टाईट केली जाणार आहे. तर त्या दृष्टीने लोक त्याच्या अगोदर तिथे पोहोचून तो आनंदाचा क्षण डोळ्यात साठवून घेण्यासाठी बरेच जण पायी, मोटरसायकलने, जसं जे जे साधन मिळतील त्या साधनाने निघालेले आहेत, तिथे पोहोचलेले आहेत. तरी सुद्धा आमच्या सगळ्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले, तुम्ही कुठेही येण्याची घाई करू नका, कारण काय की ऑलरेडी तिथे एकतर नियमित येणारे श्रद्धाळू तर असतातच, पण उत्साही सुद्धा जे कारसेवक किंवा अन्य नागरिक आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी करणार आहेत. त्याचप्रमाणे व्ही I P या कार्यक्रमासाठी बोलवले जाणारे व्ही I P आणि व्ही I I P अशांची सुद्धा व्यवस्था करायची आहे. तेव्हा कुठेतरी अव्यवस्था होईल असं आपण बघू नको. त्यामुळे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपण आता सध्या नको जाऊया. त्यामुळे आम्ही सगळे कार्यकर्ते इथे घरीच आहोत आणि आम्हाला नेमून दिलेल्या नंतरच्या वेळेमध्ये आम्ही तिथे जाणार आहोत. पण तिथे खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे, टेंट सिटी उभारलेली आहे.
प्रत्येक स्टेटच्या दृष्टीने तिथे एक एक असा तंबू किंवा राहुटी म्हणा त्याप्रमाणे उभारलेली आहे. जसं कारसेवेच्या वेळेस होतं तसं याही वेळेस आहे. मोठ्या मोठ्या राहुट्या आहेत, त्याच्या आतमध्ये छोटे छोटे तंबू आहेत. प्रत्येक शहराची आणि त्याला नावं दिलेली आहेत, त्याच्या शहरात आलेले तिथे राहणार आहेत. तर त्यासाठी पलंगाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना अगदीच टेंटमध्ये राहण्याची सवय नाही म्हणा किंवा खूप थंड थंडी असल्या कारणाने त्यांना बिलकुल काही जाणवणार नाही, त्यांच्यासाठी हॉटेल्सची व्यवस्था केलेली आहे. असे खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे आणि हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारतामध्ये तर बघितला जाईलच, अन्य देशांमध्ये सुद्धा बघितला जाईल. कालच मॉरिशस मध्ये एक न्यूज आलेली आहे की त्यांनी दोन तासाचा हिंदूंना वेळ दिलेला आहे. म्हणजे कामावर दोन तासही त्यांना सुट्टी घेण्याची मुभा दिलेली आहे मॉरिशस गव्हर्नमेंटने. त्यामुळे आपणही आपल्यातर्फे त्यांचे आभार आभार मानूया. इतरही देशांनी असंच केलं असेल असं वाटतंय आपल्याला. तर खूप चांगल्या प्रकारचा सोहळा होईल बावीस तारखेचा असं आम्हाला सर्वांना आशा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, कारण का नक्कीच हा जो क्षण असणार आहे हा आपल्या सगळ्यांसाठीच आनंदाचा क्षण असणार आहे. प्रत्येकाने तो क्षण कसा साजरा करावा त्याच्याबद्दल सांगा.
नक्कीच. जेव्हा आम्ही कार सेवेला मी जेव्हा स्वतः गेलो होतो तेव्हा मी साधारणपणे माझं वय सत्तावीस वर्ष वगैरे असेल. आज एवढ्या वर्षानंतर जो मधला प्रवास आहे, कधी होईल, आज होईल, उद्या होईल, जी काही जी प्रतीक्षा होती तीस तेहतीस वर्षाची जी प्रतीक्षा होती आणि आज तोच उत्साह आमच्यामध्ये अजूनही आहे. कारण त्यावेळेचं जे वय आणि आजचं जे वय, फक्त वयाच्या वय वाढलं एवढंच आहे, पण जो मनामध्ये जो उत्साह आहे तो त्यावेळेचाच उत्साह आहे की जो जोश आहे तो त्यावेळेचा जोश आहे. त्यामुळे जी येणारी पिढी आहे किंवा आमच्या नंतरची पिढी आहे, नंतरची येणारी पिढी आहे, जे कारसेवा ज्यांनी बघितली नाही किंवा त्यानंतरची जन्माला आलेली पिढी आहे, त्यांना सुद्धा खूप मोठी उत्सुकता आहे की काय आहे, कशी केली या लोकांनी कारसेवा आणि काय झालं, काय म्हणजे कसं एकंदरीत एवढा मोठा जो ढाचा आहे तो कसा बिना हत्यार काय कुदळ नाही फावडा नाही कसा पडला गेला असेल. त्यामुळे किती जोश कारसेवकांमध्ये होता, त्यांना अजूनही तेवढी उत्सुकता आहे की एक बांधकाम जर पाडायचं असेल तर त्याला बुलडोझर आणि हे सगळं आणावं लागते, तिथे काहीच तसं शक्य नसतानाही कारसेवकांनी हा पराक्रम केला आहे. तर त्याच्या आठवणी लोक विचारत असतात मध्ये मध्ये की कसं झालं, आम्हाला अशी आता केव्हा संधी मिळेल. तुम्हाला आता संधी मिळेल की नाही सांगू नाही शकत, पण आम्हाला जी संधी मिळेल ते आम्ही घेतली. आणि आज जे म्हणजे तुम्ही समाजामध्ये आपण जिथे जिथे जातो तिथे तिथे जेव्हा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला राम मंदिर बांधण्याचा, तर लोकांमध्ये एवढा उत्साह आहे. त्यामुळे मी सर्वांना असंच सांगेल की जे आपलं पाचशे वर्षाचं स्वप्न होतं ते आज आपलं पूर्ण होत आहे. आणि पाचशे वर्षाचं आम्ही जे त्यावेळी स्वप्न बघितलं कार सेवेच्या नंतर, आज आमच्या याची डेही याची डोळा आज आम्हालाही बघायला ते राम मंदिर मिळते आहे, हे आम्हाला आमचं भाग्य आहे.
धन्यवाद सर. अ, तुमच्यासारख्या कारसेवकांचे खूप खूप आभार आणि खूप धन्यवाद आणि तुम्हाला सगळ्यांना खूप अ, शुभेच्छा आणि अभिनंदन, कारण का तुम्ही जर अ, नसतात तर हे कार्य कदाचित झालं नसतं. तर तुमच्या तुम्हाला अनेक अ, शुभेच्छा. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. जय श्रीराम.
नमस्कार, नमस्कार, जय श्रीराम.